मुंबई अहमदाबाद महामार्गावर सध्या वाहतूक कोंडी पाहायला मिळते आणि एक विचित्र अपघात झाल्यामुळे ही वाहतूक कोंडी आहे. सध्या मी उभा आहे मुंबई अहमदाबाद महामार्गावर आणि आपण जर पाहिलं तर लागोपाठ 4 गाड्या ज्या आहेत त्या पूर्णपणे ठोकलेल्या आहेत आणि ही जी आहे आयशर कंपनीची गाडी आहे ती अचानक कदाचित त्यांनी ब्रेक मारला असावा आणि त्याच्या मागे जर बघितलं की एक वॅगनर आहे ब्लू कलरची, ती त्या गाडीला जोरदार आदळली आहे. त्याच्या मागे अजून एक कंटेनर आहे आणि त्याच्या मागे आणखीन एक कंटेनर, म्हणजे असं लागोपाठ 4 गाड्या ज्या आहेत एकमेकाला ठोकलेल्या आहेत. कदाचित असं असू शकतं की रोड खाली असेल आणि या आयशरवाल्याने जोरदार ब्रेक दाबला, त्यामुळे नियंत्रण सुटलं आणि लागोपाठ ती 4 गाड्या ज्या एकमेकावर आदळल्यात. आपण जर वॅगनरची अवस्था पाहिली तर कशा प्रकारे गाडी जोरदार ठोकलेली आहे. सध्या पोलीस घटनास्थळी आहेत. काही पोलीस जे आहेत की ते वाहतूक पूर्ववत करण्याचं काम करतात, काही पोलीस जे आहेत पंचनाम्याचं काम सुरू आहेत, परंतु नेमकी चुकी कोणाची अद्याप कळू शकले नाही. आत्ता काही मिनिटापूर्वी अपघात झालेला आहे. लागोपाठ 4 गाड्या एकमेकावर आदळलेल्या आहेत, त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. मुंबई अहमदाबाद मार्गावर आपण जर पाहिलं तर रोज वाहतूक कोंडी पाहायला मिळते. अशा प्रकारचे अपघात होतात. एकीकडे खड्ड्यांमुळे वाहन चालक त्रस्त आहेत आणि अशा प्रकारचे विचित्र अपघात झाल्यामुळे जे आहेत की वाहन चालक त्रस्त आहे. या अपघातामध्ये सध्या कोणीही दगावलं नसून एकाची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येते, त्याला जवळपासच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.
जबरदस्त ठोका. अरे लाईन क्यों है? लाईन क्यों देख. ओ दादा, दादा लाईनीने तीन गाडी ठोकले ना, चार गाडी ना, चार गाडी, चार गाडी ना.